राम दरी हाची नेम अहर्निशी. तुकाराम महाराज म्हणतायत की तुमचा जन्म मानव कुळामध्ये झालेला आहे, म्हणून तुम्ही त्या भगवान परमात्म्याचं सतत नामस्मरण करा आणि त्या प्रभू रामाचंही चिंतन करा. आता आपला तुमचा जन्म मानव कुळामध्ये झालाय म्हणजे काय, तर मनुष्य जन्म हा सहजासहजी मिळत नाही. त्यासाठी सात अडथळे पार करावे लागतात. पहिला हा दुर्लभ आहे, दुसरा अचानक मिळतो, तिसरा नुसतं पाप करून सुद्धा मिळत नाही आणि चौथा फक्त पुण्य करून सुद्धा मिळत नाही, पाचवा पाप पुण्य समान असावं लागतं आणि सहावा पूर्वजन्मीची वासना चांगली असावी लागते. आता पहिला दुर्लभ आहे म्हणजे काय, तर गायी अनेक आहेत पण त्यात कामधेनू दुर्लभ आहे. दुसरा अचानक मिळतो. अचानक मिळतो म्हणजे काय, तर त्याला दृष्टांत आहे. दृष्टांत सांगते, भजन करा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अचानक मिळतो म्हणजे काय, तर एक म्हातार आहे, ते रुसतं आणि विचार करतं आपल्याला घरात कोण किंमत देत नाही आणि म्हाताऱ्या माणसाला नसतेच किंमत, असते का? नाही, नाही म्हणते. म्हाताऱ्या माणसाला नसतेच किंमत. ते विचार करतं की आता जगायचं नाही, आत्महत्या करायची. आता त्याची स्वतःची तीन माळ्याची बिल्डिंग आहे, तरी ते काय विचार करतं की आपल्या बिल्डिंगवरनं जीव दिला तर आपल्याच मुलाबाळांना त्रास होईल. बाजूवाल्याच्या बिल्डिंगवर जातो आणि विचार करतो की आता आपण जीव द्यायचं नाही, जगायचं. परत मनात विचार येतो की जन्माला आलो पण कधी त्या भगवान परमात्म्याचं नाम मुखात घेतलं नाही किंवा कधी नामस्मरण केलं नाही, कधी भजन केलं नाही, म्हणून म्हणतं मरता मरता एकदा भजन करावं आणि हात वर करून टाळ्या वाजवतं आणि भजन सुरू करतं. काय? रामकृष्ण हरी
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 रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
भजन करतं रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आणि तिथून एक कावळा निघालेला असतो. अचानक तो कावळा त्याच्या हातात येतो. आता त्या म्हाताऱ्याला ज्यावेळेस ते पंचवीस वर्षाचं असताना त्यांचं लग्न झालेलं असतं आणि त्यांना ते पहिले दिवस आठवतात. काय, त्यांच्या बायकोनं त्याच्याजवळ विनंती केली होती की माणसं पोपट पाळतात, चिमणी पाळतात, कुत्रं पाळतात, मांजर पाळतात, पण आपल्याला कावळा पाळायचे. तेव्हा काय मला जमलं नाही, पण आता मात्र मी माझ्या बायकोला कावळा नेऊन देणार. आणि जाताना एक एक पायरी चढत जाणारं ते म्हातारं खाली येताना एकाड एक पायरी उतरत येतं. का? का तर ते खूप आनंदी असतं की आपल्या बायकोची इच्छा आज आपण पूर्ण करणार. म्हातारं दरवाजाजवळ येतं, दरवाजा वाजवतं. म्हातारी म्हणती, कोण आहे? म्हातारं म्हणतं, का ओळख ना, मी आहे. म्हातारी दरवाजा उघडते. तिला सुद्धा आपण जी विनंती केली होती ते दिवस आठवतात. म्हातारी म्हणती, अगं बया बया बया, माझा वाघ तरी एवढा कसला भारी. मी विनंती केली होती कधी चाळीस वर्षापूर्वी आणि आत्ता माझ्या वाघानं माझ्यासाठी कावळा आणलाय. म्हातारी म्हणती, आता असं करा, तो कावळा इथंच ठेवा आणि अजून एक कावळा असाच घेऊन या. म्हातारी म्हणतं, काय सोपं आहे, टेरिसवर जायचं, रामकृष्ण हरी भजन करायचं आणि कावळा हातात. आता किती दिवस ते म्हातारं टेरिसवर जाऊन बसल्यावर कावळा हातात येईल येईल का? कारण पहिला आला होता तो कसा आला होता? अचानक आला होता. मग माझा दृष्टांत संपला. हा देह आपल्याला अचानक मिळालाय, मग ह्या देहाचा उपयोग आपण कशासाठी केला पाहिजे? तर भजनासाठी केला पाहिजे. आपण ह्याचा उपयोग कशासाठी करतोय? भोजनासाठी करतोय. देवे दिला देह,
देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा.
आज दिला दे भजन गोमटा, आज दिला दे भजन गोमटा.
तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा. देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा.
तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा. देह दिला देह भजन गोमटा, देह दिला देह भजन गोमटा.
देवे दिला देह भजन गोमठा, तो या झाला फाटा बाधिकेचा. हा देह आपल्याला भजन करण्यासाठी मिळालाय, देवाचं नामस्मरण करण्यासाठी मिळालाय, पण आपण त्याचा उपयोग भजन करण्यासाठी करतोय का? नाही, तर आपण त्याचा उपयोग भोजनासाठी करतोय. मग एकदा आपण त्या भगवान परमात्म्याचं सर्वांनी भजन करूया.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा.
रखुमाई, विठोबा रखुमाई.